नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल. इवाची आज थोडीशी तब्येत खराब असल्यामुळे आज ती स्कूलला गेली नाही आणि त्याच्यामुळे मी विचार केला की मलाही सुट्टी आहेच आणि बरेचशी कामं आज लागणार नाहीत, म्हणजे तिला आणणं किंवा नेणं, तिचं टिफिन किंवा तिचं होमवर्क. त्यामुळे मी विचार केला की चला काहीतरी साफसफाई काढू. वीकेंडला म्हणजे सॅटर्डे आणि संडेला मी तशी घराची साफसफाई करतेच, पण काय होतं की आठवडाभराचीच कामं होतात, म्हणजे अगदी बाथरूम किंवा डस्टिंग, तर या गोष्टी पलीकडे दुसऱ्या गोष्टीला काही वेळ. आज योगायोगाने वेळ भेटला, त्याच्यामुळे मी काय विचार केला की बेडच्या खाली खूप धूळ झाली असेल ती काढूया.
भेटत नाही.
आणि तसंच झालं. खूप दिवसापासून बेडची साफसफाई केली नव्हती आणि त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात धूळ जाऊन बसली होती. सगळ्यात अगोदर मी त्याच्यातलं सगळं सामान काढलं होतं. त्याच्यामध्ये जास्त असं काही सामान नव्हतं. जुनी ब्लँकेट्स किंवा लग्नामधल्या ज्या वस्तू होत्या, म्हणजे ज्या मी कधी यूजच करत नाही अशा होत्या, त्या सगळ्यांना अगोदर मी बॅग्समध्ये पॅक केलं, मेन कपडामध्ये जे जे माझ्याकडे होतं, म्हणजे जेणेकरून त्याला नंतर धूळ लागणार नाही.
आणि
त्यानंतर मस्त असं व्हॅक्यूम क्लिनरने त्याची धूळ काढून घेतली आणि ओल्या कपड्यांनी त्याला मस्त असं पुसून घेतलं. त्याला व्यवस्थित असं पुसून घेतल्याच्या नंतर मी काय विचार केला की मी ज्या साड्या घालत नाही, म्हणजे अगदी घालणं झाल्यात, आता काही टाईमसाठी घालायच्या नाहीत, त्या साड्या त्याच्यामध्ये पॅक करून ठेवाव्या, म्हणजे त्या हाताला लागल्याही नाही तरी चालतील, म्हणजे नेहमी नेहमी त्यांचा काही यूज होणार. आत्ताच माझ्या भावाचं लग्न झालं आहे, तुम्ही व्लॉग पाहिलेच असतील, तर त्या सगळ्या साड्या आता मला लगेचच तर काही लागणार नाही, त्याच्यामुळे मी विचार केला की ठेवून देऊया.
होणार नाही.
पण झालं असं की ते त्याच्यामध्ये बसतच नव्हत्या.
त्या
10 ते 15 मिनटं मी विचार केला, बसतील, अशा बसतील, तशा बसतील, मागे पुढे ट्राय केलं, पण त्या काही बसायला तयारच नव्हत्या. त्याच्यामुळे जिथून त्या काढल्या होत्या तिथेच परत मी नेऊन ठेवल्या. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे जे सामान बसेल, छोटं मोठं सायकलचं काही सामान होतं इवाच्या, किंवा इवाचा टेंट हाऊस होता, आणि त्याच्यानंतर हेल्मेट्स होते एक दोन छोटे जे बसत होते. तर असं करून मी ते पूर्ण बेडमध्ये जागा करून व्यवस्थित काही वरचं सामान पॅक करून मध्ये ठेवलं.
जेव्हा
जेव्हापासून इवा जन्मली तेव्हापासून आमच्या घरात खूप जास्त सामान वाढले, तिचे टॉईज असो किंवा काही. अगोदर दोघं होतो त्याच्यामुळे जास्त असं काही नसायचं, त्याच्यामुळे घरामध्ये हळूहळू हळू पसारा वाढतच जातो आणि तो जितका कमी कराल तेवढा इझी जातं साफसफाई करायला. बेड वगैरे साफ केल्यानंतर मी पूर्ण बेडरूम आवरून घेतली आणि त्याच्यानंतर मी व्हॅक्यूम क्लीनर काढलंच होतं, त्याच्यामुळे मी काय विचार केला सोफाही लगेचच साफ करून घेऊ. बऱ्याच वेळा कोणी गेस्ट वगैरे येणार नसतील तर मी काय करते, सोफ्यावर बेडशीट अशा अंथरवते, जशी मी मागच्या सोफ्यावर अंथरवली, कारण इवा काय करते नेहमी मळके किंवा कसेही पाय त्याच्यावर घेऊन जाते आणि हे जे सोफे आहेत याला खूप जास्त धूळ लागते, त्याच्यामुळे याची खूप काळजी घ्यावी लागते.
घेऊया.
ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत त्यांना आयडिया असेलच माझं म्हणणं काय आहे, कारण बऱ्याच वेळा इवाचे फ्रेंड्स पण येतात, तेही सोफ्यावर असेच बसतात आणि धूळ लागते, कोणाला काही बोलता येत नाही आणि स्वतःचंच लेकरू असं खोडी असेल तर मग तर काहीच करता येत नाही.
ज्यांचे
कारण इवाला मी कित्येकदा सांगते की सोफ्यावर पाय ठेवू नको, पण काय आता ती लहान आहे, तिलाही काही जास्त समजत नाही, त्याच्यामुळे मला काही पर्याय नाही. त्याच्यामुळे मी काय करते, सरळ बेडशीट टाकून देते.
माझ्याकडे
सुंदर असे सोफा कवर पण आहेत, पण त्याचा इश्यू काय होतो, जो आमचा सोफ्याचा जो कपडा आहे तो सिल्कमध्ये मखमलमध्ये आहे आणि तो सोफा कवर जेव्हा मी टाकते ना तर ते प्रत्येक वेळा बाहेर निघतात आणि मला इतकं इरिटेट होतं, म्हणजे प्रत्येक वेळा अगदी कोणी बसलं ना उठते वेळी ते सरकतं. आणि इवा तर स्पेशली छोटी आहे, ती सरकते असं अशी सरकत सरकत पुढे येते, तर त्याच्यामुळे ते प्रत्येक वेळेस निघून जातं. त्याच्यामुळे मला दररोज ती कामं नको असतात, त्याच्यामुळे मी बेडशीटच प्रेफर करते आणि ती कॉटनची. सोफ्यावर बेडशीट असल्यामुळे मी फक्त एकच सोफा साफ केला आणि तुम्ही बघू शकता किती धूळ आहे आणि व्हॅक्यूम क्लीनरमुळे माझे हे सगळे कामं फार इझी होतात. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you for watching. Bye.